ठेवलेल्या पिशव्या घेऊन आल्या. हे अशी आम्हाला आता भूक लागली ना, त्याच्यामुळे पिशव्या राहून गेल्या.
दोन दोन हजाराचे आहेत ना ते, पंधराशे बाराशे आहेत आणि ते कुर्ती सेट इथून नाही.
पहिलेचे दिवस आठवले. मस्त असे आम्ही दोघे दोघे चालायचो. आता
आपण आलेलो, आपण यायचो इथे.
हा इकडे यायचो, मग तेच हो, पहिलेचे दिवस आठवले. काहीच आता आम्ही आलो आहोत, फिरून फिरून कंटाळलो आणि dinner ला आलो आहोत बॉम्बे बॉम्बे काय Yes, Bombay diner.
dinner ला आज आम्ही इथे बॉम्बे डायनरला इडली टेस्ट करायची आहे. Bombay diner.
आणि आता इथे आम्ही dinner करणार. ओ low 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 ओ low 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 low. अरे वा, okay.
दुपारच्या जेवायला काय केलेलं? Hello everyone, welcome back to our channel. तर अ, आज आम्ही चाललेलो आहोत ग्रँड सेंट्रल मॉलला, seawoods ला. खूप दिवसापासून जायचं होतं जायचं होतं तर आता सडन प्लॅन झालेला आहे. हर्षाली आणि कुणाल आमच्या सोबत आहेत, ते दोघं चालेल. त्यांनी आम्हाला फोन केला की आज जाऊयात आपण कुठे. दिव- परे- बरेच दिवस आपण बाहेर पण नाही गेलेलो आहोत. अ, मागच्या संडेला आम्ही घरी गावी गेलेलो आणि ह्या संडेला ती माहेरी गेलेली. सो आम्ही दोन संडे कुठे गेलोच नाही बाहेर. तर आता मध्येच प्लॅन केला तर आपण जाऊयात. अ, मस्त संध्याकाळ झाली आणि क्लायमेट पण छान झालेला आहे आणि पाऊस पण नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. तर आता आम्ही निघालोत आणि आमचे कार्टून श्रीयू, ए श्रीयू बेबी, कसं कोकरू राहिले बघा आमचं. हम्म आम्हाला झोप आलेली आहे. आलेले आमची कशी बलबल चालू आहे बघा. हा बोला.
हाय श्रीयू, हॅलो हॅलो, वा माझ्या सोना.
अरे बापले श्रियान,
नाही ना तुला नाही.
चल आपण जाऊ, चल.
ए पिंक पिंक नवीन couple आलेला आहे आमचा नेहमीप्रमाणे.
नवीन रे कुठे जुने?
काय जुने झालेत?
चला चला आपण चला ये.
अरे सॉरी सॉरी, हा जुना couple आहे, जुना couple.
चल रड्या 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 श्रिया.
चला.
व्हिडिओ कॉलवर बघून तो जोर जोरात हसतोस.
मा काय तू हे ना होत आहे.
हम्म
चला
हम्म.
एक गणपती बाप्पा.
सो आता सीवूड मॉलला आणि आज माझा ड्रायव्हर चेंज होता.
फायनली आम्ही पोहोचलो आणि
आज मला बोलतोय की ती व्हिडिओ केली नाही त्याचे शूज वगैरे चेंज करताना.
ते आपण केलंच नाही. हा ती व्हिडिओ केली
नवीन आहे बोलल्यानंतर शूज काढून चप्पल काढून गाडी चालवली पाहिजे, त्याशिवाय कॉन्फिडन्स येत नाही.
पण आणली व्यवस्थित आणली.
गाडी मस्त आणली, थोडासा घाबरलो होतो, एकदाच एक टाइम मस्तपैकी हिसका मारला होता.
आणि आपली गाडी
आणि मागच्या
पंधरा ऑगस्ट पर्यंत आपली गाडी येईल. गाडीचा पोस्टपोन झालाय प्लॅन अजूनपर्यंत. पंधरा
मागच्या ब्लॉग मध्ये बोलले होते की आठ दिवसामध्ये गाडी येणार आहे, जी व्हिडिओ टाकली.
पोस्टपोन नाही, गाडी लेट झाली ती वेटिंग आहे.
ऍक्च्युली मेन असा प्रॉब्लेम नाही नाही वेटिंग काय आहे, कारण का पंधरा तारखेला नवीन थार लॉन्च करते महिंद्रा, त्यामुळे आपली गाडीची प्रोडक्शन जो आहे तो लेट केला आहे कंपनीने.
हा,
ये
कारण का त्यांचा फोकस जो आहे तो फोर डोअरची थार आहे ना, पंधरा ऑगस्ट जी लॉन्च होते त्याच्यावरती फोकस आहे. त्यामुळे आपल्या गाडीचं जे प्रोजेक्ट प्रोडक्शन आहे ते थोडं स्लो केलं त्या लोकांनी.
सो त्याच्यामुळे गाडी आमची
आणि आम्ही कधीपासून वेट करतोय, कधी
हा मेन रिझन आहे.
फुल एक्सायटेड आहोत की गाडी कधी येणार आहे.
पाऊस जायच्या अगोदर आम्हाला गाडी पाहिजे, आम्हाला खूप लांब फिरायला जायचंय, खूप मोठे मोठे टूर करायचे आहेत, सनरूफचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे.
<laughs> सो
सनरूफवाला माणूस झोपलाय.
संद्रुपाला आमचा झोपला बाबा, पोलगा झोपला, ए उठला उठला. <laughs> सो चलो,
तो चला आता आज फिरूयात. पण कोणी तुला काही केलंय का?
आज मी फुल फ्री आहे, फ्री एकदम. कारण बघा आम्ही आज कसे मस्त चालतो दोघे जण.
घाबरत घाबरत रडत रडत मामाकडे राहिलाय. राहू की नको, राहू की नको, बघतोय रडतोय, पण आहे खेळतोय खेळतोय.
हा, पहिलेचे दिवस आठवले मस्त, असे आम्ही दोघे दोघे चालायचो. आता
आपण आलेलो, आपण यायचो इथे.
हा इकडे यायचो, मग तेच हो, पहिलेचे दिवस आठवले दोघे दोघे.
बाबू नाही आमच्याकडे असं वाटतंय, पण आहे.
तिकडे आहे तो.
हा
हा बघायचंय, हा बघा कसा राहिलाय.
एवढेच कलर
या घाबरून राहिलाय थोडा,
पाठीमागे स्लीपर्स आहे, तुम्ही बघू शकता.
थोडा घाबरलाय.
फायनली शॉपिंग झाली माझी, फर्स्ट शॉपिंग झाली आता नाईक स्नीकर.
हे आता घेतली आणि शूज टाकलेले आहेत आतमध्ये.
भेटलो नाईकी दाखव.
चलो अभी बाकी है.
अभी सब कुछ बाकी है.
फर्स्ट शॉपिंग झाली अजूनपर्यंत.
फर्स्ट झाले ना, अजून भरपूर काय करायचं आहे. श्रेयान, श्रेयान मूड मध्ये आला काय?
आलाय आलाय थोडा थोडा.
ए बुर
कुत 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 कुत.
ए बुर
मूडमध्ये आलाय
येईल काय
झटकन दे, झटकन दे.
आले बापले.
नाही.
शॉपिंग केली, भरपूर शॉपिंग केली आणि पिशव्याच विसरून आल्या. त्या शॉपमध्ये गेल्या आणि पिशव्या त्यांनी तिथेच ठेवल्या. परत गेल्यात आणायला, भेटल्या तर नशीब भेटतीलच. बघूया आता आल्यानंतर रिॲक्शन बघूया. अरे बापरे, हे बघा ठेवलेल्या पिशव्या घेऊन आल्या. हे अशी आम्हाला आता भूक लागली ना, त्याच्यामुळे पिशव्या राहून गेल्या. हा अरे एवढा एवढी शॉपिंग केली हा आणि पिशव्या ठेवून आल्यात.
भेटल्या ना, भेटल्या.
भेटल्या ना.
शॉपिंग करून करून कंटाळलो आता. आता थोडीशी गेली ना,
शॉपिंग तर काही केलीच नाही. थोडीशी
मस्त आम्हाला काय आवडलेले क्रॉक्स मध्ये, हा भारी होते पण जास्तच कॉस्टली होते.
क्रॉक्सचे क्रॉक्स आवडलेले, पण कॉस्टलीचा प्रश्न नाही, पण ते
काय नाही, पण नवरा बिचारा देतो घेऊन, घे घे, तर घेतले नाही.
घे घे घे, नवरा मागे लागला, घे घे घे, पण हिला काय घेता आलं नाही.
वर्थ it नव्हतं.
ती बोलते एवढे काय घालवू ह्याच्यामध्ये.
सो आता आम्हाला लागलेली आहे भूक, आम्ही चाललो आहोत
<laughs> आणि आम्ही चाललोय मॉलच्या बाहेर
काहीतरी खायला.
काहीतरी dinner dinner dinner
वाजले, डिनरला चाललोय.
सो कनेक्ट राहा, अजून बघा पुढे काय काय करतोय आम्ही ते.
डिनरला चाललं.
आणि आज मी रिलॅक्स आहे, तुम्ही नाही माझ्या.
अरे मी पण, मी आज खुश आहे. हा बघा चालतोय या.
Bye bye.
हा आणि आमचा नवीन ड्रायव्हर काच पुसताना आता मला आरामच आराम आहे. नवीन ड्रायव्हर आला बोलल्यानंतर प्रश्नच येत नाही. या खाट खाट डालो गेर, चलो आगे, लाइट लगाओ भाई, बैठने का क्या, बाद में बैठो. हाँ पहला लाइन पे आ, गाड़ी लाइन पे लाओ, चलो बाद में बैठते. ओ low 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 ओ low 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 low, अरे वाह, ओके बस चलो, मार मार मार, फुल मार फुल मार, गेली. सो गाईज आता आम्ही आलो आहोत, फिरून फिरून कंटाळलो आणि डिनरला आलो आहोत बॉम्बे बॉम्बे काय Yes bombaydiner.
डिनरला आज आम्ही इथे बॉम्बे डायनरला इथे टेस्ट करायची आहे. bombaydiner.
आणि आता इथे आम्ही dinner करणार. या भूक तर लागलेली आहे, पाऊस पण आलेला आहे, मौसम मस्त आहे, मौसम सुहाना आहे. और आम्ही आम्ही किती सो गाईज दहा नंबर आहेत, अजून दहा वेटिंग.
दहा नंबर.
आणि पोटामध्ये एवढे कावळे ओरडतात, एवढे ओरडतात, टाइम जाणार भरपूर. सो गाईज प्लॅनिंग चेंज होतोय हळूहळू आणि महाराष्ट्र लंचचं नाव घेतलं आहे. कुठे महाराष्ट्र लंच?
नाही नाही
नो, नाही नाही, प्लॅनिंग परत चेंज, इथेच जिथे आलोय तिथेच राहणार.
तुम्ही बाबूला बनवूयात आपण.
आता आम्ही श्रेयानला खाऊ बनवतो. श्रेयान बघा भूक लागलेली आहे, कसं जीभ दाखवतोय. श्रेयान भूक लागले.
नको रे आम्ही.
सो गाईज अर्धा तास वेटिंगने आम्हाला हा टेबल मिळालेला आहे.
नाही नाही, खोटं आहे, खोटं आहे. टेन मिनिट्स पण नाही झाले आम्हाला येऊन.
आम्ही कन्व्हिन्स केलं.
कन्व्हिन्स पण नाही ना, मी त्या वेटरला जाऊन बोलले की आम्ही चारच आहोत आणि बाकीचे सगळे सिक्स सिक्स फॅमिलीज आहेत, म्हणजे चारवाली टेबल खाली होत असेल तर आम्हाला द्या.
मग हा हा अरे बापरे, मी बाहेर गेलो.
आणि त्यांनी लगेच टेन मिनिट्समध्ये आम्हाला ही टेबल दिली.
ओके, मी साईडला गेलेलो, मला टायमाचं काय हे भान, हा
कॅल्क्युलेशन नाही समजलं.
नाही, असं काही नाही.
त्याच्यामुळे मी अर्धा तास बोललो. Sorry sorry, only ten minutes. आणि त्यांची डिश नेहमीप्रमाणे.
आणि कुणाल आणि कुणाला थांबायला आवडत नाही.
त्याला थांबायला आवडत नाही, त्याला एवढी भूक लागली, एवढा हंगरी झाला, बाप रे.
तुम्हाला सगळ्यांना आम्ही रिव्ह्यू करून सांगू की इकडचं जेवण कसं आहे. We are coming here for the first time.
आधी खाऊ दे आम्हाला.
Yes, नंतर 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 सांगणार जात आहे.
जेवण सांगू.
येस,
आणि काय काय मागवणार?
मला सेम परफ्यूम दरवाजा असतो, परफ्यूम स्मेल, फ्रेग्रन्स.
स्मेल हा निकेश, त्याचं देऊ दे पहिले.
हा बोल.
आपल्याला खायचं असेल तर पहिले त्याला देणं गरजेचं आहे.
येस, पहिला श्रेयांना देतो, नंतर आम्ही खातो. ओके, श्रेयान आमच्या dinner ला बसलेला आहे. श्रेयांचा dinner बघा, केळा. हा, आम्ही आलो घरी विसरून आणि त्याच्यासाठी अर्धा तास गेला आम्हाला शोधायला. आणि श्रेयान रेडी, dinner साठी रेडी.
अर्धा
श्रेयान जेवणार ना?
स्टार्टर वगैरे भेटला
जेवणार ना? येस, आम्ही रेडी आहोत. गाईज, आमची ऑर्डर आलेली आहे आणि त्याला भूक लागली, हा का थांबा थांबायला तयारच नाहीये.
हे
हर्षल, काय काय मागवलंस?
विसरलो मी नाव.
बॉम्बे मिर्च कबाब, मुर्ग बॉम्बे मिर्च कबाब.
येस, कुणालाही काय?
आणि हा मला माहित नाही, कुणाला माहित.
नाही, लॉलीपॉप तर बोलला का त्याच्या स्पेशालिटी डिश आहे.
ओके ओके, तर एवढी भूक लागले, कुणालने मगाशी सुरुवात केले, मला पण भूक लागले.
सेजवान मध्ये काहीतरी आहे.
मी आता सूप प्यायलो आणि आता
मी स्टार्टरवरती आलोय.
येस,
मेन कोर्स निवांत सांगू तुम्हाला काय खाणार आहे ते.
ओके,
सध्या भूक लागली आहे ना म्हणून जास्त लवकर खातोय. सो आता मागवलाय चिकन कढाई आणि बटर रोटी.
आणि माझं चालू आहे स्टार्टर.
हे अजूनपर्यंत स्टार्टरवरच आहे.
नहीं, वहां पर ही है दोनों.
श्रियांना भरवल्यामुळे जागृतीला लेट झाला जेवायसाठी.
इथे स्टार्टर चालू आहे आणि ग्रीन ऍपल. टेस्ट बोलतो एवढी भारी आहे, एवढी भारी आहे.
काहीतरी वेगळं आहे.
दिसते आंबा.
कामोठ्यामध्ये वैद्य कुल्फीज मध्ये कुल्फी खायला निकेश गेलेला तो कुल्फी आणायला. ड्राईव्ह मी करत होतो. आली आमची कुल्फी, मिक्स कुल्फी, खास वैद्याची कामोठ्यातली वैद्यच कुल्फी, आमची कुल्फी.
सो जेवलो. वैद्य डॉक्टरांची कुल्फी खास. येस,
माझं सरनेम वैद्य आहे.
नाही, राहू दे मग ते.
ये निकेश.
बाबू, द्या त्याला आपल्याला.
अरे, पहिला हॉटेलची टेस्ट सांगा.
हा, सो जेवलो वगैरे मस्तपैकी. टेस्ट बऱ्यापैकी होती,
ए
हा, बऱ्यापैकी होती.
एकदम पण भारी नव्हती, बऱ्यापैकी होती.
टेन ऑफ किती?
जेवलो, पोट पूर्ण टाईट झाला आणि ड्रायव्हिंग पूर्ण आज ह्याने केली.
मी केली.
आज मला एकदम मस्त आरामच आराम, थोडीशी झोप पण काढली गाडीमध्ये.
काय पण काय पण निकेश, काय करू?
हा, आणि आता आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आता आलो, सव्वा बारा वाजले, उद्या जायचं जॉबवर.
जेवण एवढं खास नव्हतं पण सर्व्हिस फास्ट होती हा बाकी एकदम.
सर्व्हिस एकदम फास्ट, कारण वेटिंगला एवढे होते की बाबा
अरे बाबा, माझं तर हा
सर्व्हिस एकदम फास्ट.
खा आणि पटकन जा, खा आणि पटकन जा, त्याच्यामुळे टेस्ट बऱ्यापैकी होती.
माझं तर स्टार्टर संपलं होतं, मेन कोर्स आला आहे ना.
हा,
स्टार्टर थोडा जास्त झाला, त्याच्यामुळे मेन कोर्स थोडा वेस्ट गेला.
आणि काय, पटापट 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 खाल्लं.
पण
सो ठीक आहे,
पण मजा आली.
मस्त वाटलं.
मजा आली.
आजची nightout चांगली होती आमची, enjoy केला आम्ही. जागृती, तुला काय बोलायचंय?
काय?
हा,
नाही नाही.
नाही ना, ठीक आहे, चला आता
ठीक आहे, भेटू नेक्स्ट मध्ये.
भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये गाईस.
So bye everyone.
Good night, sweet dream, Shaba खैर, शुभरात्री.
Bye bye, good night.
आमचा पिल्लू झोपला.
<laughs> पिल्लू झोपलाय आता. चलो, Bye bye.
चलो, bye bye.
Bye bye bye, good.